नमस्कार मित्रांनो, लय दिवसात ना कृष्णाच्या गमती जमती आम्ही घेतो या लपाछपी. तर इथे बघा, आपले फॅमिली मेंबर्स आहेत, तुम्ही बघू शकता. तर कृष्णा, तर राज्य कुणावर आणायचं? कुणा? तुझ्यावर राज्य होय? हा, तुला का सकाळपर्यंत कोणच घावायचं नाही. हा? तू राज्य नको घेऊ, आपण राज्य पूजावरती आज राज्य देऊ. पूजावर राज्य कधीच दिलं नाही, तर आज पूजावरती राज्य, बाकी सगळे लपणार. ओके पूजा, तुला नियम माहिती आहेत ना? हा, चला तर बाहेर जायचं, काउंटिंग करायचं. ए, चला लपायला तुम्ही, चला. घराच्या बाहेर कोण लपायचं नाही, फक्त जाळे सोडून बाहेर जायचं नाही. चल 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 चला. ओके शंभू, आणि जा तू पण लपायला. इथं आता शंभू पण जाणार आहे लपायला. ओके, हां, चला.
कुठं जायचं?
आता हे काय इकडं 1 2 3 4 म्हणायला, आणि तिकडं घराच्या मागं बघायचं नाही. काय बघायचं नाही?
बरं.
मागं बघायचं नाही.
नाही.
हां, आता इकडं 1 2 3 4 5 6 येतं का काउंटिंग?
नाही येत इंग्लिश मध्ये अहो.
सर लाईट माणूस पुढं चाला, लाईट मागणं तुम्ही काय?
इंग्लिश मध्ये नाही येत अहो.
हा बरं, मराठीत म्हण बरं. हां.
आपलं 10-20 म्हणते, जाऊ द्या.
हां, परत मागच आला का तुम्ही? हा हा, म्हण 10 20 तुझीस.
काय तुम्ही चेष्टा लावी.
हा,
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
वा वा वा, आवड नाही का मायापाशी फेकून हाणला असता. चल चल,
फेकल्याला नको, नवीन घेऊन द्या की.
तुला आवड म्हणजे कळतं का? ती काय भाजीपाला आहे, बाजारात आणला दोन छटाक लगेच. चल लवकर. हा सर, आता तुम्ही हा हा आता कुठं कुठं लपली ती तुझ्या तुझ्या पद्धतीने हुडकायची.
आता हे कुठं कुठं लपले असते र.
कोण कोण सर माणूस मागन तुम्ही पुढं. आता काय कसं तुमचं अवघडच आहे बुवा. हा आणि दप्पा बिप्पा. अयो, सुनसान घर झाले, सुमसान, कोणच नाही. फक्त माझ्या मागं थांबायचं. हा. माझ्या मागं कॅमेरा, नाहीतर कॅमेरा पुढं तुम्ही, कॅमेरा मागं. हा, कोण आहे का? दिसते का जरा? खा हो, काय तर एंटरटेन करत मोकार राज्य घेतले तुझ्यावरती. हा
इथं दुर्गा हाय, दुर्गा इंस्टा नव्हती बाई.
ए दुर्गा लिंबू टिंबू, दुर्गा नव्हतीच खेळात. हा, दुर्गा नव्हतीच. हा, इथं कोणतरी दिसतंय गाडी. आईच्या गावात आप हसवाला वणी दिसत आता. थांबा थांबा थांबा, आपा शेजारी कोणतरी आहे.
पिहू.
आपा आपा काढा पडदा, काढा पूर्णपणे. अयो, कुठे?
कोणी काढला?
तसं नसतं. दाजी चिडत्या, दाजी चिडलं, दाजी चिडलं. कोणी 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 दाजी चिडलं. कोण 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 होत?
आता कोणीतरी पळालं.
कोण पळालं?
आता
कोण पळालं? कोण पळालं? कोण पळा? ए इकडे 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 कोण आहे? होय, इथे ते.
नाही बसलं, नाही बसलं, नाही बसलं.
कोण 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 कोण?
डब्बा.
दप्पा झाला का? हे हे, पिवळी पिवळी.
डब्बा घातला मी.
अजून अजून कोण आहे? इकडे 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 घरामागं बघू आपण. घरामागं घरामाग इकडे वर नाही ना कोण चढून बसलं?
वर बघा ना, झाडावर झाडावर.
हा क्या लाईट मॅन तुम्ही घरात, आम्ही बाहेर. कोण आहे इकडं?
झाडावर बघा ना.
वर आहे का बघा, वर दाखवा, वर दाखवा सर. कॅमेरा जिकडे फिरेल तिकडे दाखवायचा. ए कॅरेक्टर पुढं कुठं?
अहो बघते की
हा. चला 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 चला. हा, आता काय इथं बिथाडावरची टाकल्यात का पालीवणी? तू पण हुडकाय लागली इकडं पूजा. हा हा, ए हो की सांगते, चिटिंग करते. पिवड्या, पिवड्या कुठे? मम्मी कुठं लपली पिवड्या? आजी कुठं लपली पिवड्या? आजी कुठं लपली? अर कोण अरे तू ऑफिस मध्ये हुडकाय सोडून डायरेक्ट घराला येडाच हाणला बाईलावणी. होय पूजा? हा.
इकडं इकडं कोणतरी.
कोण आहे का? कोण आहे का? नाही. हे कृष्णाला चॅप्टर आहे वा, सगळी माणसं हुडकून देतो या. हा? थांबा, अजून लय जण आहेत. आय आहे, आय आहे, ओम आहे, ताय आहे, ताय नाही, हा ताय नाही. कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
Oh my stop.
अयो, ओम कुठं बसला? I, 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 I. ओम मगाच्या धरणं गप बसला तो. बाबा, इकडं कोणतरी बघते. इथं आहे काय कोण?
हो, इथं मोकळा झालाय.
कोण आहे? वरती वरती वरती. नाही कोण, नाही कोण, नाही कोण, नाही कोण, नाही कोण. आता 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 कुठं बघायचं? आई आणि ताई दोघी राहिल्या.
बाथरूम मध्ये बघा.
बाथरूम.
बाथरूम मध्ये.
हा, चला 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 चला, बघा बघा बघा, बाथरूम मध्ये आहे का? इकडं नाही का?
कोणतरी असेल ना.
नाही.
थांब ए, थांब थांब, यात ना लावलंय लगेच. हाय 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 हाय, मला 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 पाहिजे दिसला. हाय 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 हाय. कोण आहे, कोण आहे, कोण आहे इथं? कोणतरी हाय दिसतंय. कॅमेरा दिसतोय बघ इथं, कॅमेरा दिसतोय.
वैशाली ताई.
सगळे कॅमेरा दिसली. ताय ताय, निघा निघा निघा. बाहेर न कुणी लावलं पण? ए, अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक. पूजा पूजा पूजा, अजून एक आहे. दप्पा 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 दप्पा.
आजी राहिली, आजी राहिली, आजी.
अयो. राधू, तू बरोबर आहे. हो, आपण सांगितलं? कोणी सांगितलं? ह्याला थांबा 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 थांबा. आय आय लय चपरे, आय ग होत. थांबा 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 थांबा. आपा तुम्ही थांबा थांबा. दार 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 उघडा आपा, दार उघडा. दारा माग कोण आहे का? नाही. इकडं आहे का बघ.
राहिलं शंभू.
खाली बघ इकडं.
कुणीकडे गेलं?
हा. हे इकडे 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 इकडे. हे कृष्ण सांगतोय, कृष्ण सांगतोय. Lightman, lightman, come fast. कुठे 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 कुठे?
होय होय होय, इथं आहे शंभू. शंभू इथं आहे. शंभू आहे.
शंभू
Light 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 man, light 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 आणा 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 लवकर. दिसतंय इथं मला, डुबार दिसतंय. अय शंभू, शंभू मला दिसलाय. शंभू तू चिटिंग कर. ओ वहिनी, थोडासा वर धरा की.
शंभू.
बाबा
हा थांबा थांबा थांबा, आता मला दिसतंय थोडं डुबार दिसतंय. ए ए शंभू, शंभूच ह्याला घाल दगड खाल ना थोडेसे.
बाबा मला गवलंय.
तुला गावलाय ना, मग दगड घाल.
शंभू बाहेर या.
चल शंभू, शंभू स्टाफ. शंभू तू कुठनं चढला रे? अय आम्हाला दिसलाय. ओ को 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 इथनं तुझी मान.
झाडावरनं.
पाय दिसलं दिसलं.
ओ पाय, हो डोकं दिसतंय शंभू, सगळं दिसतंय आहे आम्हाला दिसलाय.
हाय पिल्या, उठ पिल्या, दिसला
तू टेन्शन घेऊ नको पूजा. एक जण गावलाय आपल्याला. ए शंभड्या, शंभड्या,
कुठे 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 दादा कुठे?
हो दिसतंय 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 तो डोकं पण केस पण दिसते.
हाय हाय हाय. तू शंभू स्टाफ मार फक्त.
म्हणले की शंभू इष्टप, शंभू इष्टप.
शंभू चल निघ शंभू.
कुठे कुठे दादा कुठे कुठे?
ओय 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 दाजा, लाईट द्या इकडं, लाईट द्या.
शंभू इष्टप. दोघं पायाचा गुडघा दिसला.
शंभू दिसलाय तो एक मोबाईलला क्लिअर दिसतोय तो.
दिसला पिल्या, दिसतोय वाघ उजवी पण दिसतोय या.
शंभू मोबाईलला क्लिअर दिसतोय. अरे क्लिअर दिसतोय, हात पाय सगळं हलवलेलं, वळा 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 केलेलं दिसतंय.
दामानी दामानी दिसला.
चल ये वर वर, उठ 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 शंभड्या.
शंभू
द्या दाखवतोय नाही.
तो तो कसा करतोय, तो कसा करतोय. हा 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 उठा.
झाडाला
आणि
कुठे दादा
गेलं.
एवढ्या रात्रीचं कशाला वर जात असतो इचू काट्याचं र? झाडावर साप असतात एक तर, तुला माहिती ना.
इथं काट्यात जा जाऊन पिल्या तिकडे.
धरा वहिनी.
ती फांट तोडायला पाहिजे.
हा आता एकमेव व्यक्ती राहिले घरातली प्रमुख म्हणजे आहे.
राहिला.
हा
पिवड्याला किती आनंद झाला
मला माहिती
कुठं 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 कुठं?
दादा कुठे दादा
आत्या हो, चला.
त्या पलीकडल्या खिडकी वय का? कुठं? ऑफिसमध्ये?
काय बाहेर चालता
हा हा त्या कुठं दिसले?
ओके.
कुठं या
अरे वर दाजा बसला होता तसं म्हणतोय या.
वर का खिडकी?
ते वायर हलती र तिथं.
हा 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 हा.
चला आत्या
आय बघा बाहेर बिर गेली का बघ.
दामानी होते.
आई एकटीच राहिली रे. आय लय खतरनाक आहे. आय कुठेही लपून बसते. हे आता सगळ्यांनी आईला हुडका, सगळ्यांनी हुडका,
कोण नाही
सगळ्यांनी हुडका, सगळ्यांनी सगळ्यांनी हुडका.
सांगितलं.
जी आईला हुडकाल त्याला कॅडबरी. कोण हुडकतंय?
तेव्हा पोरं जाते
जे आईला हुडकल त्याला कॅडबरी.
आय नाही.
घराच्या कडाने बी नाही.
सगळ्यांनी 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 आईला हुडक शंभू, हुडक हुडक हुडक. गवले कुठं कुठं गवले, कुठं गवले? तू मागणं कसं काय आले आहे?
होय आत्या.
माग कोण नव्हतं?
आत्या इष्टप.
तूच आली बरोबर.
होय आय, माग तर कोण नव्हतं, तू कुठून आले?
होतं आम्ही दोघे होतो.
दोन वेळा घातलं, तिसऱ्या वेळेला इथे येऊन लपली.
पण पहिल्या येड्यात होते कुठं?
मागच होती.
माग
मागच आम्हालाच येड्यात काढत होते वय.
माग होत दोघे पण आम्ही.
मागच होत. ही गवली पहिल्या येड्याला, मी गवली तिसऱ्या येड्याला.
आले आयला बघितलं, मीच घाबरले.
लका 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 लका. पूजा कस काय ग आता आपल्यालाच येड्यात काढलं ग ह्यांनी. हा
तुम्ही इकडनं आले, आम्ही इकडनं
मी लय घाबरले.
अजून येडा घाला पाहिजे.
मला कधी हुडकायला कुणाला सांगू.
आता पुढच्या वेळेस तुझ्यावर राज्य ताया. पुढच्या वेळेस कोणावर राज्य नाही तर कमेंट करून सांगा नक्कीच.
काय गरज बिगरज आलं की माझं बघायचं.
तर चला, बाय बाय, गुड नाईट.
मी आवाज देऊन पण आलते मी पण.